नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठी रंगभूमी आपल्या प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय. आपल्या सर्वांनाच वेगवेगळ्या विषयावरची नाटकं बघायला आवडत असतात आणि येत्या काही वर्षात जुन्या काळात रंगभूमीवर गाजलेली नाटकं पुन्हा एकदा नवीन संचात रंगभूमीवर येत आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर सुंदर मी होणार यावर्षी पुन्हा आलं 2025 मध्ये. घाशीराम कोतवाल हे हिंदी रंगभूमीवरती दाखल झालं पुन्हा एकदा आणि आता लवकरच दाखल होत आहे सखाराम बाइंडर हे बहुचर्चित नाटक. 1972 साली Vijay Tendulkar लिखित आणि कमलाकर सारंग दिग्दर्शित हे नाटक रंगभूमीवर आले. निळू फुले आणि लालन सारंग यांच्या या नाटकात प्रमुख भूमिका होत्या. कुसुम कुलकर्णी यांची देखील या नाटकात भूमिका होती. पण मग या नाटकात स्त्री पुरुष संबंधांवर केलेलं भाष्य, त्या संदर्भात अनेक क्रिया प्रतिक्रिया उमटल्या आणि मग हे नाटक वादग्रस्त ठरलं. कालांतरानं या नाटकावरती बंदी आली, पण लेखक दिग्दर्शक कोर्टात गेले आणि निकाल त्यांच्या बाजूने लागला. नाटकाचे प्रयोग पुन्हा रंगभूमीवरती सुरू झाले. त्यानंतर या नाटकाचं हिंदी रूपांतर सुद्धा झालं. इंग्रजी भाषेतलं सखाराम बाइंडर न्यूयॉर्कमध्ये तर एक महिना अनेक प्रयोग गाजले. त्यानंतर युट्यूबसाठी सुद्धा हे नाटक जेव्हा चित्रित करण्यात आलं तेव्हा त्या नाटकामध्ये सखाराम बाइंडरच्या प्रमुख व्यक्तिरेखेत होते अभिनेते सयाजी शिंदे आणि सोनाली कुलकर्णी आणि चिन्मयी सुमीत यांच्या या नाटकात, म्हणजे जे नाटक युट्यूबसाठी चित्रित करण्यात आलं त्यामध्ये प्रमुख भूमिका होत्या. आणि आता ऑक्टोबर महिन्यात पुन्हा एकदा सखाराम बाइंडर हे नाटक नवीन संचात येत आहे. Vijay Tendulkar लिखित या नाटकाचं दिग्दर्शन आता केलं आहे Abhijeet Zunjarrao यांनी. सयाजी शिंदे सखाराम बाइंडर या शीर्षक व्यक्तिरेखेत आहेत. चंपाच्या भूमिकेत आहेत अभिनेत्री अनुष्का, तर लक्ष्मीची व्यक्तिरेखा साकारली आहे अभिनेत्री नेहा जोशी हिने. तेव्हा येत्या काही दिवसात हे नाटक पुन्हा एकदा चर्चेचा भाग ठरणार आहे. आपल्यालाही उत्सुकता आहे या नाटकाकडनं, बऱ्याच अपेक्षा आहेत या नाटकाकडनं. तेव्हा आपणही बघणारच आहोत सखाराम बाइंडर हे नवीन संचातलं नाटक. तुम्ही सुद्धा या नाटकाला उत्तम प्रतिसाद द्या आणि हो, अशाच नाटकांचे, मालिकांचे, चित्रपटांचे अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा स्वामी कृपा क्रिएशन्सला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.